अनिल देशमुख पीएच्या माध्यमातून पैसे घ्यायचे, सचिन वाझेंचे गंभीर आरोप, फडणवीसांना पत्र लिहून माहिती दिल्याचा दावा. अनिल देशमुख खंडणी वसूल प्रकरणात नवा ट्विस्ट आलाय. निलंबित पोलीस अधिकारी सचिन वाझे यांनी महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर गंभीर आरोप केलेत. अनिल देशमुख हे पीएच्या माध्यमातून पैसे घ्यायचे असा आरोप सचिन वाझेंनी केला होता. एवढंच नाही तर वाझेंनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहून सर्व माहिती दिल्याचं वक्तव्य वाझेंनी केलं आहे. देवेंद्र फडणवीसांवर अनिल देशमुखांनी काही दिवसांपूर्वी अतिशय गंभीर आरोप केले होते. सचिन वाझे म्हणाले, सगळे पुरावे आहेत, सीबीआयकडे देखील त्याचे पुरावे आहेत. पीएच्या माध्यमातून ते पैसे घ्यायचे, सुनावणी त्यांच्या विरोधात गेली आहे. मी सगळे पुरावे दिलेले आहेत. देवेंद्र फडणवीसांना देखील या संदर्भात पत्र लिहिलेलं आहे. मी नार्को टेस्टसाठी कधीही तयार आहे. मी एक पत्र लिहिलं आहे ज्यामध्ये जयंत पाटील यांचं नाव लिहिलं आहे. सचिन वाझे हे सध्या तुरुंगात आहेत. त्यांच्यावर सध्या मनसुख हिरेन हत्याकांड आणि उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या अँटिलिया निवासस्थानाबाहेर जिलेटिनच्या कांड्या आणि धमकीचं पत्र ठेवल्याचा आरोप आहे आणि या प्रकरणात सध्या ते तुरुंगात आहे. सत्तांतर झाले त्यानंतर अनिल देशमुखांवर आरोप वसुलीचे आरोप करण्यात आले. परमबीर सिंग यांनी देखील गंभीर आरोप केले होते. आता त्याची पुष्टी सचिन वाझेंनी केलेली आहे. सचिन वाझे हे त्यावेळी वारंवार बंगल्यावर जात होते, त्यावेळी ते पीएच्या संपर्कात होते. आता सचिन वाझेंनी समोर येऊन देशमुख पीएच्या माध्यमातून पैसे घ्यायचे हे स्पष्ट केलंय. आरोपच नाही केले तर देवेंद्र फडणवीसांना देखील त्यांनी या संदर्भातील पत्र लिहित पुरावे दिलेले आहेत. त्यामुळे आता वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.